सारिका अहिरराव यांची धडाकेबाज कारवाई. खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी अवघ्या सहा तासात जेरबंद. इगतपुरी येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगर येथे रात्रीच्या सुमारास प्रेम संबंधाच्या वादातून सुनील अनिल तावडे याच्यासह त्याचे चुलते प्रवीण तावडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर एकशे पंच्याऐंशी ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे एकोणनव्वद दोन, तीनशे तेहतीस, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन सह शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. या घटनेतील सराईत आरोपी कऊ उर्फ फ्रान्सिस पॅट्रिक मॅन्युएल, राहणार गायकवाड नगर, इगतपुरी आणि त्याचे इतर साथीदार गुन्हा करून पसार झाले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन इगतपुरी पोलीस ठाण्याचे सिंघम पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. मिळालेल्या तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून तपास पथके तयार केली. राबवलेल्या शोध मोहिमेद्वारे अवघ्या सहा तासांच्या आत गुन्ह्यातील सराईत आरोपी कऊ उर्फ फ्रान्सिस पेट्रिक मॅन्युएल, राहणार गायकवाड नगर, इगतपुरी, वसीम मुसा शेख, राहणार गायकवाड नगर, इगतपुरी, जिल्हा नाशिक, गुफरान सिकंदर शेख, राहणार गायकवाड नगर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, मिथुन जयचंद दुभाषे, राहणार खैरगाव, अवचितवाडी, इगतपुरी, नाशिक यांना अवघ्या सहा तासाच्या आत जेरबंद केले असून आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या एक देसी बनावटीचा कट्टा, त्यात पाच जिवंत काडतुसे, दोन लाकडी मूठ असलेले लोखंडी कोयते, काड्या मुठीचा चॉपर, काळ्या पिवळ्या रंगाची ॲटो रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए चौदा नव्याण्णव, सिल्वर ग्रे रंगाची होंडा सिटी कार क्रमांक एम एच त्रेचाळीस आर शहाऐंशी बावीस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, उपनिरीक्षक शैलेश पाटील, कांचन भोजने, सहाय्यक उपनिरीक्षक गणेश परदेशी, हवालदार निलेश देवराज, विनोद गोसावी, विजय रुद्रे, निकुंभ कासार गवडी मधे यांनी केली. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.